नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये manaspuja म्हणजे काय हे बघितलं होतं. भगवंताला मनातल्या मनामध्ये सगळे उपचार समर्पित करून manaspuja संपन्न करून भगवंताची प्राप्ती करून घेणे म्हणजे manaspuja. तर अशीच manaspuja भगवान शंकरांची, महादेवांची आद्य shankaracharya यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. तर आपण ही manaspuja आधी बघूया आणि त्यानंतर याचा संक्षेपाने अर्थ पाहूया.
नमो नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री शिवमानसपूजा. रत्नैः कल्पितमासनं हिमजलैः स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्कितं चन्दनं जातीचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यताम्. सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु. छतरं चामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदुङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिस्तुतिर्बहुविधा ह्येतत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो. आत्मा त्वं गिरिजामतिः सहचरा प्राणाः शरीरं गृहम् पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः सञ्चारः पदयोः प्रदक्षिणविधिः स्तोत्राणि सर्वा गिरौ. यद्यत्कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनं. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व.
जय जय करुणाब्धे श्री mahadev शंभो. हर हर करुणाब्धे श्री mahadev शंभो. शिव शिव करुणाब्धे श्री mahadev शंभो. श्रीमच्छंकराचार्य विरचिता शिवमानसपूजा.
shankaracharya लिहितात, देवा, मी तुला माझ्या मनामध्ये मानसपूजेत उत्तम प्रकारच्या आसनावर विराजमान करतो आहे. तसेच तुला उत्तम प्रकारच्या जलाने अभिषेक करतो आहे, स्नान घालतो आहे. स्नानानंतर मी तुला उत्तम प्रकारची वस्त्रे परिधान करवतो आहे. वस्त्रे परिधान केल्यानंतर मी तुला केशर, कस्तुरी, अत्तर आदींनी युक्त असं गंध समर्पित करतो आहे, गंध लावत आहे. त्याचप्रमाणे मी तुला जाती, चंपक आदी फुलं समर्पित करतो आहे. तसेच तुला बेलपत्र समर्पित करतो आहे. हे माझे सगळे उपचार माझ्या मानसपूजेतील तू ग्रहण कर. तसेच त्यानंतर तुला सोन्याच्या पात्रामध्ये उत्तम प्रकारचा नैवेद्य समर्पित करतो आहे. तसेच दूध, दही, मध, तूप, साखर यांचं केलेलं पंचामृत समर्पित करतो आहे. नाना प्रकारची फळं तुला समर्पित करतो आहे. ह्या सगळ्यांचा नैवेद्य तू ग्रहण कर. त्यानंतर तुला राजोपचार पूजेमध्ये असतात त्या प्रकारचे छत्र, चामर, व्यजन आदी उपचार समर्पित करतो आहे. तू माझी ही सगळी पूजा त्या ठिकाणी ग्रहण कर, असं shankaracharya वर्णन करतात. पुढे shankaracharya वर्णन करतात, आत्मात्वम गिरिजामती सहचरा. देवा, माझ्या शरीरात विराजमान असणारा जो आत्मा आहे ना, तो आत्मा म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून तू आहेस. गिरिजामती सहचरा. आणि माझी जी मती आहे, माझी जी बुद्धी आहे ती दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वती त्या ठिकाणी आहे. तसेच माझं हे पंचप्राणयुक्त जे शरीर आहे ना, हे शरीर म्हणजे तुझं मंदिर त्या ठिकाणी आहे. आणि या मंदिरात तू आत्म्याच्या रूपाने विराजमान होतोस आणि मी तुझी नित्य पूजा करतो. कुठली पूजा मी करतो तुझी? पूजा ते विषयोपभोग रचना. मी दररोज इंद्रियांद्वारा जे विविध प्रकारच्या विषयांचं सेवन करतो ना, हे विषयांचं सेवन म्हणजेच तुझी पूजा आहे. तसेच मी जी दररोज झोप घेतो, निद्रा घेतो, ही निद्रा म्हणजे समाधी माझी त्या ठिकाणी आहे. तसेच मी माझ्या पायांनी जे भ्रमण करतो, जो संचार करतो ना, हा संचार म्हणजे तुझ्या प्रदक्षिणा त्या ठिकाणी आहेत. आणि मी दिवसभरामध्ये जी काही वाक्य उच्चारतो, जे काही शब्द बोलतो, ही शब्द म्हणजे, हे वाक्य म्हणजे तुझी स्तोत्र त्या ठिकाणी आहेत. आणि शेवटच्या पदामध्ये shankaracharya लिहितात, यद यत् कर्म करोमि तत्तदखिलम शंभो तवाराधनम. देवा, मी दिवसभरात जी जी काही कर्म करतो ही सगळीच्या सगळी कर्म म्हणजे तुझी आराधना आहे, तुझी पूजाच त्या ठिकाणी आहे. आणि शेवटच्या श्लोकात shankaracharya लिहितात, देवा, कायेने वाचेने मनाने माझ्या या कर्मामध्ये, तुझ्या या पूजेमध्ये जर काही न्यून राहत असेल तर तू मला क्षमा कर. जय जय करुणाब्धे श्री mahadev शंभो. तुझा जय जयकार असो, तुझा विजय असो, तुझ्या चरणी माझा प्रणिपात असो.
hindu धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपल्यालाही ही manaspuja कशी वाटली हे कमेंटमध्ये आम्हाला अवश्य कळवा. धन्यवाद. शुभम भवतु.